हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज सकाळीच नाश्त्यालाच pav bhaji बनवली होती. नाश्ता कसा हेवीच करतो, जास्त लाईटमध्ये शक्यतो नाही हे करत, आणि मुलांना आवडते पण. मग ज्यावेळी हिरवे वाटाणे भेटतील त्यावेळी मग pav bhaji असते, कारण वाळलेल्या वाटाण्याची एवढी म्हणजे टेस्ट येत नाही भाजीला तशी, त्यामुळे हिरवे भेटले की मग करतेच. पण पाव इकडे जे भेटतात ते गोड असतात अगदीच, मग ते त्याच्यासोबत एवढी काही टेस्ट लागत नाही, मग ब्रेडसोबतच खातो. मग ब्रेड आणि भाजी असं पण मग खायला चांगलं वाटतं. आपल्या गावाकडे भेटतात ते पाव, नाही तिकडे भेटत. आणि नाश्ता कसं सगळे सोबत बसूनच, एखाद्या वेळेस मला लेट झालं तर मग मी पाट त्यांना घालवून करते, नाहीतर मग सगळे सोबत नाश्ता आणि रात्रीचं जेवण एक सोबतच असतं. आज का बुधवार आहे, बुधवारी त्यांना कलर ड्रेस असतो मुलांना. साडेनऊ वाजता जाते, त्यामुळे मग काही घाई घाई वगैरे जास्त काही होत नाही. निवांत नाश्ता वगैरे खाऊन आवरून जायचं होतं. बस लवकर येते, पण पप्पांसोबत जातात म्हणल्यानंतर मग लेट गेलं तरी चालते त्यांना. क्लास लेटच चालू होतात, मग जायच्या अगोदर मग पाया पडून जातात. असं आता त्यांना सवयच लागलेली आहे. त्याचं लय लाडीगोडी लावायचं चालू असतं. बघत नाही इकडे तिकडे, प्रांजूच्या हातावरच पाय दिला. मुलांना आवरून घालवलं आणि नंतर मग किचन आवरायला घेतलं, कारण बरंच हे पडलं होतं. कसं असं काही बनवलं की मग भांडी आणि पसारा जास्त होतो, मग म्हणलं अगोदर किचन कट्टा आवरून घ्यावा. गॅस आता फक्त ओल्या कापडानं पुसून घेते, आता घासत वगैरे काही नाही, संध्याकाळीच एकदाच घासते. दिवसभर ज्यावेळी बनवलं त्यावेळी मग नुसतं असं पुसून घेतलं तरी स्वच्छ राहतं. आणि किचन ओटा कसा खराब दिसलं, सांडलेलं हे खरकटं तसंच ठेवलं की ते आपल्यालाच कसं बरोबर वाटत नाही.
आणि नंतर हे कोथिंबीर आणि मेथीची भाजी, सकाळी मार्केटला आली होती मेथीची भाजी, मग ती आणली होती. मग देठ जास्तच मोठी मोठी असतात म्हटल्यानंतर काय करते, देठ पण घेते. ज्यावेळी वाटण वाटायचं असतं त्याच्यामध्ये देठ वाटून घालते, तशी पण चव येते. आणि मग जे कवळ्या काड्या आहेत त्या साईडला ठेवते, ते कट करून घातल्या तरी चालतेत मग, कारण देशी नसते एवढा काही वास येत नाही, थोडी जास्तच घालावी लागते. त्यामुळे मग थोडंसं देठ घातलं की मग थोडीशी भाजीला पण चव येते. आणि फोडणीत कोथिंबीर कसं वाटून घातल्यानंतर चव लागते चांगली. आणि ही मेथीची भा एकच पेंडी अशी एवढी मोठी होती, किलोवर असते भाजी पण, असं <coughs> पेंडीवर वगैरे काही नसते. आणि फ्रेश भेटली होती, असं कधी कधी येतात फ्रेश भाजी, दुसऱ्या नव्हत्या. पालक पण असतो कधी तर भेटतो, पण आता मला बरेच दिवस झालं पालक नाही भेटला, मेथीचीच भेटली होती. मग ते कसं आणली की लगेच निवडून ठेवलं तर बरं, नाही तर मग तसंच फ्रीजला ठेवून दिलं तर परत भाज्या लवकर खराब होते त्या. आणि मेथी अशी पण मग निवडून जरी ठेवली तरी जास्त दिवस नाहीच राहत फ्रीजमध्ये पण, त्यामुळे लगेच मग बनवून संपवून टाकायला लागते. निवडून झालं की मग भरून ठेवलं डब्यात घालून. आणि नंतर मग भांडी भांडी बरीच पडलेली होती, भांडी सगळे आवरून घेतली. भांडी भरपूर पडतात, भांड्याचं काही म्हणजे हेच नसतं. सकाळचं कसं आधी एक ज्यूस होतो, नंतर मग नाश्त्याचं, त्याच्यामुळे मग भांडीही राहते तीच. आणि हे डबं घासून घेतलं होतं, उन्हाला ठेवलं होतं, जरा सकाळीच घासलं होतं डबं. ऊन पडते म्हटल्यानंतर जे काही गावाकडून आलेले डाळी वगैरे उन्हाळ्याचं होतं ते साहित्य सगळं उन्हाला ठेवलं होतं. मग डबे म्हणलं आता घासून ठेवावं लागलीच. आणि हा आवळा आणलेला होता तो खाली पाणी ठेवलं पातेल्यामध्ये आणि चाळणीमध्ये आवळा ठेवून असे एक दहा मिनिट वाफवून घ्यायचा. अशा फोडी निघतात त्याच्या एक एक. गुळातला आवळा बनवणार होते. पाणी थोडंसं पातेल्यात जास्त ठेवायचं, वाफ अशी जास्तीची वाफ आली की मग पटकन म्हणजे आवळा शिजला जातो. पाण्याचं प्रमाण कमी ठेवलं तर वेळ थोडा जास्त जातो मग. आणि नंतर मग हा गूळ घेतला, इकडचाच गूळ घेतला होता कारण गावाकडचा गूळ थोडासाच होता म्हटल्यानंतर हा असाच मेल्ट करून घेते अगोदर, पूर्ण वितळला की शोधून घ्यायला येतोय मग, त्यामुळे फोडून घेतला होता आणि गॅसवर ठेवून दिला. पाणी वगैरे घालायचं नाही, वितळू द्यायचा. वितळल्यानंतर मग चाळणी चाळणीमधून असा मग गाळून घ्यायचा. थोडीफार कचरा असतो त्याच्यात, पण चव लागते ह्या गुळाला, काळा गुळ असतोय. मग नंतर परत त्याच कढईमध्ये परत घालून घेतलं. आणि मग त्या फोडी आवळा असा पूर्ण सोलून बी साईडला काढून ना, ऊन असेल तर थोड्या वेळ उन्हात सुकवला तरी चालतो किंवा फॅनखाली सुकवून घेतला तरी चालतो. त्याच्यामध्ये नंतर पाणी असते भरपूर. आता बऱ्यापैकी गूळ श म्हणजे तयार झाला होता आणि हा असा सोलून घेतलेला आवळा त्याच्यामध्ये घालून घेतला. आता अगोदर थोड्या वेळ म्हणजे मोठ्या गॅसवरच हे करून घ्यायचं, कारण आता त्याला पाणी सुटतंय भरपूर, त्यामुळं ते पाणी पूर्ण आटायला वेळ जातोय बराचसाच. त्यामुळे मोठ्या गॅसवर पाणी आटलं पूर्ण त्यातलं की नंतर मग बारीक ह्याच्यावर थोड्या वेळ शिजवलं तरी चालतं. आणि हा आवळा खराब होत नाही, कारण आपण कुठेही पाण्याचा वापर केलेला नाही, त्याला बरेच दिवस राहून जातो. आता ते शिजेपर्यंत तोपर्यंत मग खोबरं थोडंसं खिसून भाजून वाटून ठेवते, किंवा भाजून ठेवलं तरी नंतर वाटून घालायला येतं. मग सकाळची थोडीशी धावपळ जास्त होत नाही. मसाला कसं म्हणजे बाकीची तयारी असली की होऊन जातं. आता ते शिजेपर्यंत बराच वेळ होता म्हणल्यानंतर मग हे तोपर्यंत बाकीचं हे करून घेतलं, आवरून घेतलं. आणि थंड झाला होता तर थंड झाल्यानंतर मग थंड होत नाही पटकन, बराच वेळ जातोय त्याला थंड व्हायला. मग एका डब्यामध्ये काढून असं ठेवून दिला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.